नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे 206वा. या पार्टमध्ये 24 डिसेंबर या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न हे मोजकेच आहेत, जास्त प्रश्न आज काही भेटले नाहीत. प्रश्न फक्त 8च आहेत, परंतु ते सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न तसेच अतिशय महत्त्वाची माहितीही पाहावयास मिळणार आहे. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा, एक्स्ट्रा माहिती सांगेल ती वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. जास्त काही एक्स्ट्रा माहिती नाही, परंतु मोजकी माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. प्रश्न पहिलाच आहे, कोणत्या शहरात 200 एकरावर AICT ही उभारण्यात येणार आहे? प्रश्न IMP आहे. तर पर्याय क हैदराबाद. तर हैदराबाद या शहरामध्ये बघा 200 एकरावर AICT ही उभारण्यात येणार आहे. आता हैदराबाद, तर हैदराबाद हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा हैदराबाद शहर आणि तेलंगणाची राजधानी कुठली आहे? तर हैदराबाद हीच राजधानी आहे. ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत बघा रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, ICC champions trophy 2025 ही जी काही ट्रॉफी आहे बघा, तर ती कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच UAE आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये बघा ICC champions trophy 2025 ही आयोजित करण्यात येणार आहे. अगोदर फक्त पाकिस्तानमध्ये होणार होती, परंतु बघा भारताने पाकिस्तानमध्ये जाण्यासाठी नकार दिल्यानंतर भारताचे सामने हे कोठे खेळवण्यात येतील असा प्रश्नचिन्ह होता, परंतु त्यानंतर भारताचे सामने हे बघा UAE या देशामध्ये खेळवण्यात येत असल्याचे स्पष्ट केलेले आहे ICCने. म्हणून बघा ICC champions trophy ही फक्त पाकिस्तानमध्येच न होता ती UAE आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये बघा होणार आहे. म्हणजेच फक्त भारताचे सामने हे बघा UAEमध्ये होणार, बाकी इतर सर्व संघांचे सामने हे पाकिस्तानमध्ये होणार असून पाकिस्तान आणि UAE या दोन देशांमध्ये बघा ICC champions trophy चे सामने होणार आहेत. नीट लक्षात ठेवायचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ICC champions trophy 2025मध्ये भारताचे सामने हे कोणत्या देशांमध्ये होणार आहेत? तर भारताचे सामने हे पाकिस्तान जरी आयोजन करणारा देश असेल, परंतु पाकिस्तानमध्ये न होता भारताचे सामने हे UAE या देशामध्ये होणार आहेत. प्रश्न महत्त्वाचा आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आता पाकिस्तानमध्ये होणार आहे कुठला तर ICC champions trophy. तर T20 world cup जो काही पार पडला बघा नुकताच 2024चा, तर तो वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान पार पडला होता. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ODI world cup 2023चा तो आपल्या भारतामध्ये पार पडला होता, ज्याचे विजेतेपद ऑस्ट्रेलियाने विजेतेपद पटकावले होते आणि T20 world कपचे विजेतेपद आपल्या भारताने पटकावले होते, आपल्या भारताने T20चा. आणि आता ICC champions trophy दर 4 वर्षाने बघा आयोजित केली जाते, दर 4 वर्षाने. या अगोदर 2017 साली बघा ICC champions trophy आयोजित करण्यात आली होती 2017 साली आणि त्याचे विजेतेपद कोणी पटकावले होते तर पाकिस्तानने पटकावले होते बघा 2017ला. या अगोदर ICC champions trophy ही आयोजित केली होती कोणत्या देशात तर इंग्लंड या देशामध्ये आयोजित केली होती आणि त्यावेळीचा विजेता संघ होता पाकिस्तान. आपल्या भारताला हरवत पाकिस्तानने बघा ICC champions trophy 2017 चे विजेतेपद पटकावले होते. 2017 नंतर डायरेक्ट आता बघा 2025ला आयोजित करण्यात येणार आहे. दर 4 वर्षांनी आयोजित केली जाते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती बघा, सुरुवात ICC champions ट्रॉफीची, तर ICC champions ट्रॉफीची सुरुवात ही 1998 साली झाली होती आणि त्याचे आयोजन पहिल्याच वर्षी आयोजन बघा बांगलादेश या देशामध्ये करण्यात आले होते आणि पहिल्या ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद हे दक्षिण आफ्रिकेने बघा पटकावलेले आहे. कोणत्या देशाने तर दक्षिण आफ्रिकेने पटकावलेले आहे पहिल्या ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद. आता यामध्ये भारताने कोणत्या वर्षी ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद पटकावले तर 2013 साली पटकावले होते बघा. 2013 साली भारताने ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद हे पटकावलेले होते. आता ICCचा संबंध आलेला आहे बघा ICCचा, तर ICC बाबत महत्त्वाचे 3-4 प्रश्न आहेत बघा, ते इथे आपण कव्हर करूया. याचं उत्तर सांगण्या अगोदर बघा भारताचा जो काही क्रिकेट बोर्ड आहे बघा BCCI, तर भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक विचारले जाऊ शकतात. मुख्य प्रशिक्षक, तर भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत तर गौतम गंभीर हे भारताचे मुख्य प्रशिक्षक असून गोलंदाजीचे प्रशिक्षक कोण आहेत गोलंदाजीचे, तर गोलंदाजीचे प्रशिक्षक आहेत मॉर्नी मॉर्केल, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत रॉजर बिनी. आता ICC बाबत आपण माहिती घेणार होतो, तर ICCची स्थापना झाली होती 1909 साली, दुबई UAE या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. आणि ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण बनले तर जय शहा हे ICCचे अध्यक्ष बनले असून ICCच्या अध्यक्षपदी निवड होणारे आपले पाचवे भारतीय आहेत, पाचवे भारतीय, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कितवे तर पाचवे. सर्वात तरुण जरी विचारलं तरी जय शहाच हे असणार आहेत. आता इथे एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर बघा जो काही BCCI आहे बघा, तर BCCIचे सचिव कोण बनले आहेत बघा, सचिव मागेच आपल्याला याची माहिती दिली होती, तर BCCIचे सचिव कोण बनले त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण बनलेले? शम्मी सिल्वा अध्यक्ष बनले बघा, शम्मी सिल्वा आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष. जय शहा होते बघा, त्यांची ICCच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्षपद हे रिक्त होते आणि त्या जागी आता श्रीलंकेचे शम्मी सिल्वा हे अध्यक्ष बनले आहेत आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणाला BBC sports personality of the year 2024 हा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित असणाऱ्या किली हॉजकिन्सन यांना बघा BBC sports personality of the year 2024 हा पुरस्कार मिळालेला आहे. हा झाला 2024चा. तर 2023चा कोणास प्रदान करण्यात आला होता 2023चा? तर मेरी इयर्प्स यांना बघा फुटबॉल खेळाशी त्या संबंधित आहेत आणि यांना 2023चा BBC sports personality of the year 2023 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आता याची सुरुवात देखील विचारली जाऊ शकतो. तर याची सुरुवातच झाली होती 1954 साली याची सुरुवात झाली होती आणि क्रिस्तोफर चाटवे हे बघा ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित असून त्यांना बघा 1954 साली BBC sports of the इयरने बघा सन्मानित करण्यात आले होते. 1954 साली सुरुवातच झाली होती या पुरस्काराची. पुढचा चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय क व्ही रामसुब्रमण्यम. तर व्ही रामसुब्रमण्यम यांची बघा राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर अरविंद पनगारिया यांची बघा 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. राम मोहन अमारा हे नाव लक्षात ठेवा, हे देखील महत्त्वाचे नाव आहे. आता यांची कशाच्या कोणत्या पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. कालचाच प्रश्न होता बघा राममोहन राव अमारा यांचा आणि त्याचं उत्तर आज तुम्ही सांगायचं आहे कमेंटमध्ये, यांची कोणत्या पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा पाचवा प्रश्न, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने संजीवनी योजना ही सुरू केलेली आहे? तर पर्याय ब दिल्ली. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेश सरकारने बघा संजीवनी योजना ही नुकतंच सुरू केलेली आहे. आता दिल्लीने सुरू केलेली, तर दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री कोण बनल्यात? तर आतिशी मार्लेना या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्यात. याचबरोबर बघा जी काही संजीवनी योजना आहे या योजनेबरोबर दिल्लीमध्ये बघा महिला सन्मान योजना देखील सुरू करण्यात आलेली आहे. बघा कुठली महिला सन्मान, तर कोणती योजना, तर महिला सन्मान योजना. तसेच बघा आंबेडकर स्कॉलरशिप योजना, या दोन महत्त्वाच्या योजना या संजीवनी योजनेबरोबर बघा दिल्ली राज्य सरकारने सुरू केलेल्या आहेत. बघा दिल्ली सरकारने सुरू केलेल्या आहेत. तीन महत्त्वाच्या योजना बघा दिल्लीमध्ये सुरू झालेल्या आहेत. संजीवनी योजना, आंबेडकर स्कॉलरशिप योजना आणि महिला सन्मान योजना. लक्षात ठेवायचं आहे, आतिशी मार्लेना मुख्यमंत्री आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणाची संयुक्त राष्ट्राच्या इंटरनल जस्टिस काउन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ब न्यायमूर्ती मदन बी लोकूर. तर न्यायमूर्ती मदन बी लोकूर यांची संयुक्त राष्ट्राच्या इंटरनल जस्टिस काउन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आता इथे महत्त्वाचा प्रश्न सांगतो जो न्यायालयाशी संबंधित आहे. तर भारताचे 51वे मुख्य सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर 50वे होते DY Chandrachud यांनी हे निवृत्त झाल्यानंतर हे पद रिक्त होते आणि 51वे भारताचे मुख्य सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर बघा संजीव खन्ना हे 51वे मुख्य सरन्यायाधीश बनले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, पहिला जागतिक ध्यान दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? काही दिवसांपूर्वीच बघा ध्यान दिवसाची घोषणा करण्यात आली आणि पहिला ध्यान दिवस हा पर्याय अ 21 डिसेंबरला साजरा करण्यात येईल अशी घोषणा केल्यानंतर पहिला जागतिक ध्यान दिवस हा 21 डिसेंबर रोजी बघा साजरा करण्यात आला. पुढचा आठवा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने भारतीय नौदलाला देशी बनावटीच्या 2 युद्धनौका सुपूर्द केल्या आहेत. आता त्यांचे नाव काय असा प्रश्न आहे. तर पर्याय ड निलगिरी आणि सुरत. तर Mazagon dock ship builders limited ह्या ज्या काही देशी बनावटीच्या युद्धनौका आहेत तर त्या कोणी सुपूर्द केलेल्या आहेत? तर बघा माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने. आता कोणाला सुपूर्द केल्यात? तर भारतीय नौदलाला. आता भारतीय नौदलाला सुपूर्द केल्या असून भारतीय नौदल दिन हा बघा 4 डिसेंबरला साजरा करण्यात येतो. कोणत्या दिवशी? तर 4 डिसेंबरला. भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे नौदल प्रमुख आहेत सध्याचे. आता कोणत्या दोन स्वदेशी बनावटीच्या युद्धनौका सुपूर्द केलेल्या आहेत? तर निलगिरी आणि सुरत. इथे एक लक्षात ठेवायचा आहे प्रश्न, तर काही दिवसांपूर्वी बघा रशियात तयार झालेल्या, कोणत्या देशात प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर रशियात तयार झालेल्या आहे बघा INS Tushil ही जी काही युद्धनौका आहे ती रशिया या देशामध्ये तयार झाली असून काही दिवसांपूर्वी बघा भारतीय नौदलात बघा तिला सामील करण्यात आलेलं आहे. बघा भारतीय नौदलात हिचा देखील समावेश झालेला आहे. जसं निलगिरी सुरत झाली बघा तसंच भारतीय नौदलात INS Tushil ही देखील सामील झालेली आहे. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केले, ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.